राधानगरी दाजीपूर रस्त्याच्या दुरावस्थेबाबत येत्या पंधरा दिवसात रस्त्याचं काम पूर्ण केलं नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला आहे. या राजमार्गाचे काम गेली पाच वर्ष सुरू आहे. गतवर्षी तब्बल पंचेचाळीस दिवस दाजीपूर रत्नागिरी मार्गाची वाहतूक थांबवून रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आलं होतं. परंतु पाऊस सुरू झाल्यानंतर अवघ्या महिन्यातच रस्ता उखडून खड्डेमय झाल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. याबाबत अभिजित तायशेटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे.
साधारण गैबीपासून दाजीपूरपर्यंत हा जो रस्ता आहे तो रस्ता ठिकठिकाणी चांग खड्डे पडलेले आहेत, त्याचा बऱ्याच ठिकाणी खचलेला आहे आणि त्यामुळं ह्या मार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक होते आहे. प्रवासी गाड्यांची असेल किंवा बाकीचे वाहतूक करणाऱ्या मोठ्या मोठ्या गाड्यांची देखील या ठिकाणी वाहतूक या ठिकाणी होते. पण रस्ता खराब झाल्यामुळं लोकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत आणि तो रस्ता पूर्ववत करावा या मागणीसाठी आम्ही सार्वजनिक बांधकामाचे उपअभियंता इंगोले साहेब यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. कंपन्यामुळं किंवा बऱ्याच ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा असं आम्ही कंपनीला आणि अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. पंधरा दिवसात जर हा रस्ता पूर्ववत केला नाही तर आम्ही राधानगरी या ठिकाणी हे सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे.
गतवर्षी रस्त्याची दुरुस्ती झाली, परंतु काही ठिकाणी अतिपावसामुळे रस्ता उखडलेला आहे. आता पाऊस उघडल्यानंतर रस्त्याची कामे पूर्ण करण्याचे आश्वासन उपअभियंता शिवाजी इंगवले यांनी दिले आहे.
गेल्या वर्षी आम्ही एक साधारणपणे एक पंचेचाळीस दिवस रस्ता बंद ठेवून लोंढावळचा जो पूल होता त्याचं रुंदीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यावरचा जो आपला जवळजवळ एक पंचवीस किलोमीटर आम्ही रस्ता नव्याने केला होता. तथापि काय झाले, काही ठिकाणी आता साधारण अडीच ते तीन किलोमीटरमध्ये ज्या ठिकाणी आमच्याकडनं काही थोड्याफार प्रमाणामध्ये सिलकोट वगैरे मारण्याचा प्रकार झालेला आहे, त्या त्या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे. तो रस्ता पूर्ववतपणे आम्ही नवीन करून घेतोय आणि रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही ह्यावर्षी परत करणार आहे. त्यासाठी थोडा आंदोलकांनी आम्हाला वेळ द्यावा, कारण का आता पर्जन्य आणि पाऊस पण जास्तच आहे. पाऊस उघडल्याशिवाय आणि पूर्ण खालची जमीन वाळल्याशिवाय आम्हाला तो रस्ता करता येणार नाही.
यावेळी सरपंच प्रवीण ढवण, विश्वास राऊत, सुभाष पाटील, दादा सांगावकर, प्रवीण कोरगावकर, शामराव चौगले, संजय पारकर, सुरेश बसाटे, रमेश राणे, बाबूराव चौगले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.